या बदमाशाचं करायचं काय? या भारत देशात तू आलाच कसा बदमाशा हेच आम्हाला कळत नाही. त्या मायबापानं कोणतं काय व्हिटॅमिन खाल्लं होतं की असं खराब डग बोलायसाठी बे? हा?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. देशाचे गृहमंत्री यांनी काल काही दिवसा अगोदर संसदमध्ये संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून जे संसदेमध्ये त्यांनी आंबेडकर आंबेडकर हे जे फॅशन चालू आहे त्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला आतापर्यंत देव मिळाला असता असं जर वक्तव्य केलं, त्या अमित शहाला मी सांगू इच्छितो की अमित शहा, आंबेडकर हे नाव फॅशन नाही तर आमचा श्वास आहे आणि आंबेडकर नावाशिवाय ना हा भारत चालणार आहे ना या भारतातले नागरिक चालणार आहात. त्यामुळं आपण यानंतर आंबेडकर नावाचा जेव्हा जेव्हा उल्लेख कराल त्यावेळेस विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून तुम्ही उल्लेख कराल. आज जी जनता इथं मोठ्या प्रमाणात जमलेली आहे त्या जनतेची अशी मागणी आहे की या अमित शहाचा जो की यांचा इतिहास एक तडीपार गुंड म्हणून राहिलेला आहे, आज तो सत्तेच्या बळावर या देशाचा गृहमंत्री होऊन बसलेला आहे आणि गृहमंत्री या पदावर बसून संविधान निर्मात्याचा अपमान करत आहे. त्या संविधान निर्मात्यांचा अपमान करणाऱ्या गावगुंड अमित शहाचा आम्ही इथे राजीनामा मागतो. त्यांनी लवकरात लवकर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि संविधानाला मानणारे आयोग दाखवून द्यावं. इथेच थांबतो. जय भीम. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर.
जय भीम. मित्रो, आपल्या भारतामध्ये जो की मंत्री, जे गृहमंत्री असा गुरळला, आग गुरळला, ज्या बाबासाहेबाने आपला सर्वत्व त्या संविधानाच्या मार्फत या भारत देशाला दान दिलं, अशा दानवीराबद्दल तो गृहमंत्री अपशब्द बोलतो. अशा या गृहमंत्र्याचा आम्हाला या सरकारनेच राजीनामा घ्यावा व जसा गुरळ ओरडला तसेच त्यानं माफी बी मागावी. नाही मागितली तर आम्ही तर आत्ता फक्त निवेदन देऊन थांबलो, निवेदन देऊन थांबणार नाही, कारण हे जन आंदोलन आम्ही छेडीन. इतका इशारा देतो, थांबतो. जय भीम.